हा.
त्यापासून शेतकऱ्याचा वाली कोणीच नाही हो.
बरोबर.
आज जवळपास आपल्या यवतमाळ जिल्ह्यात किती आत्महत्या झाल्या?
हो, सगळ्यात जास्त.
178 झाल्या ना यवतमाळ जिल्ह्यात. 576 तर विदर्भात झाल्या समजा.
रोज एक होत.
आणि लोक म्हणते की आत्महत्या विनाकारण करतो. मी एक शेतकरी आहे, मी आता वय झालं माझं, शेती करत नाही, पोरं करते, काही पुरत नाही भाऊ. शेतीला मालाला भाव पाहिजे, शेतीच्या मालाला भाव पाहिजे.
बरोबर आहे.
हे काय हो, हे काय देऊन राहिले?
त्याच्यासाठी लढाई आहे ना. लोक पक्षा गिक्षात गुंतले राहते, बाहेर येत नाही.
PM किसान योजना आणि हे योजना आणि ते योजना काय नाही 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 नाही.
लोकांना यायला नाही पाहिजे बाहेर.
स्वातंत्र्यापासून शेतकऱ्याचा वाली कोणीच नाही. हे बघा, शेतकरी जर जगला तर लोकशाही जगल. बच्चू भाऊ, तुम्हाला सांगतो, शेतकरी जगला तर लोकशाही जगल, नाही तर लोकशाही खतम होईल या देशात. हे बाबासाहेब आंबेडकरचे वचन आहे. मी बंजारी या जातीनं.
हो.
हो, त्यांना हम तुम्हारे साथ आहे.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
आता सगळ्या जाती पाती धर्मातल्या पार्टीतल्या लोकांना एकत्र आले पाहिजे आणि तुम्ही 14 तारखेला आंबोडला या.
नाही नाही, हो ना, यायला पाहिजे ना. पक्षाचं काय, पक्षाचं काय याच्यात नाही.
हा हा,
हा? शेतकऱ्याची अवलाद सगळेच आहे ना. तुम्ही आम्ही हे आमदार खासदार झाले तर का शेतकऱ्याचे पोरं नाहीत का?
बरोबर आहे.
मग हे ना, शेतकऱ्यासाठी काहीतरी प्रश्न उपस्थित केला पाहिजे. आज आमच्या गावात नाही, याच्या इथं अजून सोयाबीन तूर तशीच पडून आहे.
हो हो,
मग 4,000 4,500 काय उत्पन्नाच्या आधारावर काय भाव मिळून आला हो? खर्च किती होऊन आला शेतकऱ्याचा?
विकलीच नाही का सोयाबीन?
मग विकलंच आहे ना, तसेच पडून आहे शेतकऱ्याचे. जे साधन शेतकरी आहे.
हा, डाऊन झाली एक.
मग मग आज घरचंच बी पेरलं लोकांना आमच्या गावात पूर्ण.
लोक.
हो, मग काय करणार आहे? नियोजन असतं शेतकऱ्यासाठी. तुम्ही एक भाव करा बच्चू भाऊ, शपथ.
तुमचा आशीर्वाद राहू.
तुम्ही एक भाव करा.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
तर मंडळी, अशा पद्धतीनं बच्चू कडू हे शेतकऱ्याच्या थेट पाया पडल्या. एक शेतकरी बच्चू कडू यांना यात्रेच्या दरम्यान भेटला, खूप बोलला, आमदारांना देखील त्यांनी झोडपलं आणि नंतर बच्चू कडू अक्षरशः त्यांच्या पाया पडल्या. बच्चू कडू यांची 8 दिवस 138 किलोमीटरची 7/12 कोरा या यात्रेला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी आम्ही जात पात धर्म राजकीय विचार सर्व बाजूला ठेवून एकत्र आलो असून शेतकऱ्यांचा 7/12 कोरा केल्याशिवाय आता थांबायचं नाही असा निर्धार बच्चू कडू यांनी केला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू पुन्हा एकदा आक्रमक झाल्यात. बच्चू कडू यांच्या 7/12 कोरा यात्रेला सुरुवात झाली. स्वतंत्र भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जन्मभूमी असलेल्या पापळ गावातून यात्रेला सुरुवात झाली.
7 दिवसाची ही यात्रा आहे. 138 किलोमीटरचं पायी अंतर पार करीत उंबरडा बाजार, मानकी, वळसा, तिवरी, तुपटाकळी, काळी दौलत, गुंज अशी गावं करत यवतमाळ जिल्ह्यातील चिखलगव्हाण या ठिकाणी देशातील पहिली शेतकरी आत्महत्या झालेल्या गावात यात्रेचा समारोप होणार आहे. अधिवेशनामध्ये डझनभर मंत्र्यांच्या बैठका पार पडल्या, मात्र कर्जमाफीची तारीख जाहीर झाली नाही. शासन निर्णय निघाला नसल्याने पदयात्रा काढत असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलं. आंदोलनाची धग कायम राहावी यासाठी शेतकऱ्यांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी पदयात्रा असल्याचंही त्यांनी म्हटलं. मागील 3 महिन्यात महाराष्ट्रात 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या करून आपलं जीवन संपवलं आहे. देशात सर्वाधिक आत्महत्या महाराष्ट्रात होतात. तसेच राज्यात यवतमाळ जिल्ह्यात सर्वात जास्त शेतकरी आत्महत्याची नोंद आहे. मात्र आता शेतकऱ्यांसाठी आम्ही जात पात, धर्म, राजकीय विचार सर्व बाजूला ठेवून एकत्र आलो असून शेतकऱ्याचा 7/12 कोरा केल्याशिवाय आता थांबायचं नाही असा निर्धार आपण केलेला असल्याचं ते सांगतात. सर्व जाती धर्मातील लोकांनी एकत्र यायला पाहिजे. मत कुणालाही द्या, पण कर्जमाफीसाठी एकत्र व्हा असं आवाहन माजी आमदार बच्चू कडू यांनी केलं आहे. पुढे कोणत्याही शेतकऱ्यावर आत्महत्येची वेळ येऊ नये यासाठी लढण्याचा निर्धार दिवंगत साहेबराव करपे यांना नमन करून आम्ही करणार आहोत असं देखील ते म्हणालेले आहेत. तर घाम गाळू, कष्ट करून जीवाचं रान करू, पण जगांचा पोशिंदा असलेल्या शेतकरी राजावर उपासपोटी झोपायची वेळ सध्या आलेली आहे आणि हे संकट दूर करण्यासाठी आपण जीवाचं रान करू असं ते म्हणतात. शेतकरी स्वतः कष्ट करून आपलं पोट भरतो. फुकट काही मिळवण्याची शेतकऱ्याची कधीच अपेक्षा नसते. मात्र त्याने कुणाकडे मदतीची याचना करायची, कुणाकडे पदर पसरायचा आणि म्हणून विठ्ठलाच्या दारात भक्ताला जात पात धर्म रंग नसतो, तसाच शेतकऱ्याच्या कपाळावरही फक्त शेतकरीच लिहिलेला असता. तेव्हा शेतकऱ्याने राजकारण बाजूला ठेवून कर्जमाफीचा निर्णय करावा अशी मागणी बच्चू कडू यांनी केलेली आहे. आणि त्याच दरम्यान हे एक शेतकरी बच्चू कडू यांना भेटले आणि हे भेटले असता अशा पद्धतीचा संवाद त्यांच्या दरम्यान झाल्याचं समोर आलेलं आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही शेतकरी असाल तर निश्चितच तुमच्या प्रतिक्रिया या अवश्य नोंद करा.